गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, सकाळचा निम्मा अर्धा स्वयंपाक माझा करून झालाय. नेहमीची सवय की हा किचन ओटा अर्ध्यापर्यंत क्लीन करून ठेवलाय आणि त्या दोघींच्या टिफिनसाठी बनवली होती मस्त अशी कोबीची भाजी. आणि समोर जे तुम्हाला शेंगादाणे दिसतात आहे ना, ते अगदी बारीक गॅसवरती अर्धा तासपर्यंत भाजून घेतलेत. आणि हे कशासाठी भाजून घेतलेत हे बघण्यासाठी तुम्हाला आपला आजचा व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघावा लागेल. त्याचबरोबर कोणी घरात नसताना मला कंपनी देण्यासाठी हा लड्डू मात्र माझ्यासोबत किचनमध्ये झोपलेला असतो. तर आता तुम्ही बघितलं की चहा ठेवला होता मी मस्त असा, आणि मला ना आज मस्त असा गवती चहा टाकलेला कडक चहा प्यायचा होता. मग बाहेर कुंडीतच गवती चहा लावला आहे, तर तोच घेण्यासाठी इथं मी बाहेर आले होते. चला मस्त असं चहामध्ये हा गवती चहा टाकून घेऊया आणि अद्रक आणि गवती चहावाला कडक असा चहा घेऊया. तर बरेच आपल्या चॅनलवरती आता नवीन नवीन ताईंनी किंवा दादांनी सबस्क्राईब केलेलं आहे आणि जे काही लॉंग व्हिडिओ पहिल्यापासून बघतात ताई दादा, तर त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगेन. मी याच आपल्या चॅनलवरती मस्त अशा मोटिवेशन तुम्हाला थोडंसं मिळावं म्हणून स्वामी रिलेटेड, स्वामी शिकवण संदर्भात शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असते, तर त्यासुद्धा बघत जा आणि आवडत असतील तर लाईक करत जा. चला तर मग मस्त असं चिमण्यांचा चिवचिवाट ऐकत हा चहा एन्जॉय करते मी. मस्त असा अद्रकवाला कडक चहा एन्जॉय केला आणि आलेच बाहेर म्हटलं तर चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला मस्त असा आपल्या गार्डनचा एक टूर देऊया. आणि बघा पहाटेच पाऊस येऊन गेला होता म्हणून या ब्लॅक रोजवरती किती छान असे पावसाचे दव साठलेले आहेत. खूप मस्त वाटत होतं आणि ह्याचा जो वास आहे ना तो अगदी पायरीपर्यंत येत होता, म्हणूनच त्यानं मला खेचून इथंपर्यंत आणलं. आणि हे जे आहे ते आहे सीतेची वेणी किंवा याला केळी कर्दळ असं बोलतात. आणि एका साईडला एका साईडला अशा याच्या पाकळ्या उमलत जातात आणि अगदी महिनाभरसुद्धा ते फूल सुकत नाही, तसंच आपल्या बागेची शोभा वाढवत असतं. आणि आता बघा गौराई गणपती जवळ येतात आहे, त्यामुळं जास्वंद तर इतका बहरतोय की प्रमाणाच्या बाहेर त्याला फुलं उमलतात आहे. तर या सीझनमध्ये तुम्ही जास्वंदाचं तेल वगैरे बनवून ठेवू शकता. आणि इकडं बघू शकता पाऊस छान पडल्यामुळं आता आपल्या सगळ्याच झाडांना फुलं भरपूर यायला लागलेली आहेत. आणि माझ्याकडनं जवळजवळ आठ ते दहा प्रकारच्या जास्वंदीचे फुलांचे प्रकार आहेत. त्यातल्याच बघा आपल्या या पिवळ्या जास्वंदीला सुद्धा आज खूप सुंदर असं फुल आलं होतं. पावसाळा सुरू झाला की आपल्या झाडांची, म्हणजे ज्यांना झाडाची आवड असेल ना त्यांनी थोडीशी माती उकरायची झाडाच्या बुडाची आणि त्यांना खत वगैरे शेणखत वगैरे भरपूर घालायचं. म्हणजे शेळी खत मिळू द्या, कोंबडी खत मिळू द्या, कोणतंही खत तुम्ही झाडांना घाला. भरपूर सारी यावेळेस पावसाचं पाणी आणि खत घातलं ना की झाडांची वाढ चांगल्यारीत्या होते आणि मग आपल्याला ती झाडं सगळ्या सीझनमध्ये छानरित्या फुलं देतात. आणि इथं बघा पारिजातच्या झाडावरती चिमणीनं छान असं घरटं बांधलंय, पण असं झालं होतं की ऊन नव्हतं, आभाळ आलं होतं आणि ते घरटं दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करत होते, पण ते एवढं क्लिअर दिसत नव्हतं. त्याचबरोबर आपल्या वॉटर लिलीला सुद्धा आज सुंदर अशी दोन फुलं आली होती आणि पावसाचं पाणी अगदी मध्यभागी त्या फुलांच्या सुद्धा साचलं होतं, म्हणजे ते दिसत नव्हतं. मी कॅमेऱ्यात कॅप्चर करण्याचा प्रयत्न सुद्धा करत होते. आणि ही कुंडीत लावलेल्या ह्या बघा चार जास्वंदी आहेत, त्यांना सुद्धा मस्त असं शेणखत वगैरे घातलंय महिन्यापूर्वी, त्यामुळं खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत त्यांना. त्याचबरोबर आपल्या शेवग्याला सुद्धा आता भरपूर फुलं लागलेत. जेव्हा कधी शेंगा लागतील ना तेव्हा नक्कीच तुम्हाला दाखवेन मी. आणि असा काही आपल्या घराच्या बाजूचा परिसर आहे आणि इथंच आपली पाच पाकळ्यांची जांभळी गोखरणं आहे, तिला सुद्धा खूप सुंदर फुलं आलतं. तर म्हटलं चला ते सुद्धा शेअर करावं. खूप वेळा मी तुमच्यासोबत हे फुलसुद्धा शेअर केलं. याचा बटरफ्लाय टी म्हणून खूप आयुर्वेदिक असा टी सुद्धा बनवला जातो. म्हणजे ते पाच पाकळ्याचंच गोकर्ण असावं असं काही नियम नाही. तुमच्याकडे जर एक पाकळीचं सुद्धा हे जांभळं गोकर्ण असेल ना तर तुम्ही मस्त असं याच्यापासून बटरफ्लाय टी बनवू शकता. चहा घेऊन झाला, आत गेले तोपर्यंत लेक ट्युशनवरून आली. वाजलेच सव्वा आठ आणि तिचा आज फक्त काही कारणास्तव मॅथ्सचाच क्लास होता, इंग्लिशचा क्लास नव्हता, त्यामुळे ती लवकर घरी आली होती. बागेतली भटकंती झाली, छान असा चहाही घेऊन झाला, परंतु किचन व ओट्यावरची बरीचशी कामं माझी वाट बघत होती. तर म्हटलं चला त्या कामांना जास्त वाट बघायला लावायला नको. तर सकाळीच असं झालं होतं की जे तेलाचं भांडं आहे त्यातलं तेल संपलं होतं, म्हणून त्याच्यात एक तेलपुड्यातलं तेल काढून घेतलं होतं आणि थोडंसं तेलपुडा नितळायला ठेवला होता. तर चपातीला तेल लावण्यासाठी एक सेपरेट भांडं केले की ज्याच्यावरती झाकणसुद्धा आहे, म्हणून मला रोज रोज कुठलीही प्लेट वगैरे तेल लावण्यासाठी काढावी लागत नाही. तर राहिलेलं तेल त्याच्यामध्ये निथळून घेतलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चपातीला बनवण्यासाठी आपण बघा जुन्या पद्धतीप्रमाणे आपली आई वगैरे काय करायची की रोज पिठाच्या डब्यातलं पीठ जे आहे ते परातीत घ्यायची आणि परत डब्यात ओतायची. तर आपल्याला पण तीच सवय असते की त्याच पद्धतीनं घ्यायचं म्हणून. पण यानं काय होतं की परातीतलं पीठ आहे ना ते परत आपण चपात्या बनवून झाल्या आणि डब्यात टाकायला गेलो की थोडंसं इकडं तिकडं सांडतं आणि किंवा उडतं, त्यामुळं इतर ह्याच्यावरती बारीक अशी त्याची धूळ बसते. तर तशी धूळ बसू नये म्हणून असं करायचं की चपातीला लावण्यासाठी जो पीठ लागतं ना, जे पीठ लागतं त्याच्यासाठी एक सेपरेट डब्बा करायचा आणि तेच पीठ रोज लावण्यासाठी घ्यायचं. संपलं की दुसरं पीठ त्या डब्यात भरायचं. जसं की सम समोर आता तुम्ही एक डब्बा बघताय त्याच्यामध्ये मी सेपरेट पीठ घेतले, मग जेणेकरून काय होतं की शिल्लक राहिलेलं परातीतलं पीठ जे डब्यात रोज ओतावं लागतं ते ओतायची गरज पडत नाही आणि आपला किचन ओटा आणि जिथं आपण हा पिठाचा डब्बा ठेवतो ती जागाही खरं खराब होत नाही. तर बघा आणखीन एक गोष्ट तुम्हाला विचारायची होती मला की माझ्या घरातल्यासारखंच तुमच्याही घरी आहे का? काही जण बघा प्रत्येकाच्या घरात असतात की त्यांना चपाती म्हणजे चपातीच दोन टाईम हवी असते, भाकरी बिलकुल खात नाहीत. जर कोणाकोणाच्या घरात असं आहे ते सांगा आणि त्यांच्यासाठी आवर्जून आपल्याला चपाती बनवावीच लागते. तसंच काहीसं माझ्या घरात सुद्धा आहे.
माझ्या आहोंना आणि छोट्या लेकीला रोज दोन टाईम चपातीच हवी असते. अगदी बळजबरी करून त्यांना कधीतरी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी असं गोड बोलून खायला घालावी लागते, नाहीतर शक्यतो त्यांना चपातीच आवडत असते. आणि आता यांना कंपनी देण्यासाठी लड्डूसुद्धा तसाच आहे, त्यालासुद्धा इतकी चपाती आवडते. त्याला तुम्ही एक वाटीभर छान तापवलेलं दूध जरी समोर ठेवलं ना आणि त्याला जर चपाती हवी असेल ना तर तो त्या दुधाला तोंड लावत नाही. त्यामुळे आता या दोघांना कसं तरी मी मनवते, पण तो मात्र ऐकत नाही. लड्डू म्हणजेच माझं छोटंसं मांजर. तर बघा काय मस्त अशी टंब चपाती फुगली की नाही बघा. आणि माझी छोटी लेक जी आहे ना ती चपाती भाजण्यामध्ये छान एक्सपर्ट आहे, खूप मस्त अशा चपात्या भाजते ती. ती अशी घरी असली आणि तिला वेळ असला की आवर्जून मी चपाती भाजण्यासाठी तिला बोलवत असते. सगळं काम झालं, जेवण वगैरे झालं आणि सकाळीच मी तुम्हाला बोलले होते की शेंगदाणे कशासाठी भाजले ते सांगते. तर बघा मला आज ना गुळ म्हणजे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवायचेत. पंधरा दिवसापूर्वी सगळ्या ड्रायफ्रूट मिक्स गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवले होते, पण मोठी लेकीने मला आज ता क्लासला जाताना ताकीद दिली की मला बिलकुल ड्रायफ्रूट किंवा जे आपण सूर्यफुलाचे बीज, पंपकिन सीड्स वापरतो ना ते न टाकता मला फक्त गुळ आणि शेंगदाण्याचेच लाडू खायचेत. तर म्हटलं चला एकदा आपल्या मनाने एकदा तिच्या मनाने या पद्धतीनं बनवलं की मुलंसुद्धा मग एकदा त्यांची आवड पूर्ण केली, एकदा आपल्या आवडीनं बनवलं की आवर्जून खातात. तर बघा इथं जास्त काही घेतलेलं नाही, मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत आणि त्याला अडीचशे ग्रॅम गूळ घेतलाय आणि थोडा शेंगदाणे थोडे गूळ असं मिक्स करून मिक्सरला हे बारीक करून घेतले. अगदी बारीक केले, याच्यामध्ये तूप वगैरे काही टाकलं नाही. गूळ शक्यतो असे शेंगदाण्याचे लाडू बनवत असताना नैसर्गिक म्हणजे ऑर्गॅनिक गूळ वापरायचा, म्हणजे छान लाडूंना चव पण येते. आणि महत्त्वाचं म्हणजे शेंगदाणे जे आहेत ना बारीक गॅसवरती भाजायचे. बरेच जण काय करतात फास्ट फ्लेम करतात गॅसची आणि तसे शेंगदाणे भाजतात, मग त्यावेळेससुद्धा लाडूंची टेस्ट चांगली लागत नाही. त्यामुळे ही टीप लाडू करताना तुम्ही वापरू शकता की गूळ एक सेंद्रिय मिळाला तर वापरायचा आणि शेंगदाणे बारीक गॅसवरती थोडी लाडू करताना मेहनत घ्यायची. लाडू वगैरे मस्त बनवून झाले आणि लाडू बनवताना एक करायचं की लिंबाच्या साईजचे छोटे छोटे लाडू बनवायचे, म्हणजे परत तो अर्धा लाडू फोडायचा, तो अर्धा शिल्लक राहायचा, हा काही प्रकार घडत नाही आणि नासही होत नाही. त्यामुळे मी पहिल्यापासून ड्रायफ्रूटचे बनवू किंवा शेंगदाण्याचे लाडू बनवू, लिंबाच्या आकाराचे छोटे छोटे बनवते, म्हणजे कोणीही घेऊ द्या, लहानांनी किंवा मोठ्यांनी, एक लाडू घेतला की ते पूर्ण खाऊन जातात. लाडू झाले, सगळं झालं, तोपर्यंत बघा चहाचा टायमिंग झाला होता संध्याकाळच्या. मस्त असा चहा बनवला आणि तिघींनी हा चहा एन्जॉय केला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा किंवा तुमच्या काही सजेशन असतील त्याही सांगा. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत. बाय.